नमस्कार, आपल्या शाळेचे G I S school mapping करण्यासाठी स्कूल मॅपिंग ॲप्लिकेशन कसं इन्स्टॉल करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या प्रशासकीय ग्रुपवर Maha school G I S dash two dot A P K बारा एम बीची ए पी के फाईल आपल्याला आलेली असेल, ती प्रथम डाउनलोड करून घ्या. आता ज्यावेळेस तुम्ही याच्यावर क्लिक कराल, या ठिकाणी इथं ओपन, तर इथं पॅकेज इन्स्टॉलर जस्ट वन्स, इथं बघा do you want to install this app, आपण इन्स्टॉलवर क्लिक करूया. इन्स्टॉलिंग होतं आहे. या ठिकाणी काय म्हणतं बघा, हे app block to protect your device Google Play Protect, म्हणजे हे आपला मोबाईल गुगल प्लेने प्रोटेक्ट असल्यामुळे हे ॲप इथे इन्स्टॉल होणार नाही. तर यासाठी एक वेगळी सेटिंग आहे, ती आपण आता या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, इथं गॉट it करूया. हे असंच ओपन राहू द्या. डायरेक्ट प्ले स्टोअर आपलं जे असतं आपण ज्या ठिकाणी तिथे जाऊया. इथं आपला उजव्या हाताला वरती आपलं इथं तुमचं काय चिन्ह असेल किंवा काय असेल ते आपल्या अकाउंटचं असतं, त्या ठिकाणी ओपन करा. वरती ईमेल दिसेल, ईमेलच्या खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा प्ले प्रोटेक्शन म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. या ठिकाणी इथं सेटिंग बटन दिसेल बघा उजव्या हात साईडला वरती वरती इथं क्लिक केलं, इथं बघा scan app with Play Protect, इथं हे टॅब ऑन आहेत. इम्प्रूव्ह हार्मफुल ॲप डिटेक्शन ह्या ऑफ करायच्या आहेत. म्हणजे याचा अर्थ आपण ते ॲप इन्स्टॉल करण्यासाठी हे प्रोटेक्शन तात्पुरते आपण बंद करणार आहोत. ठीक आहे, आपण या ठिकाणी असं बंद करूया. हे बघा इथं काय म्हणते हे, ठीक आहे, आपण इथं टर्न ऑफ करूया. या ठिकाणी टर्न ऑफ झालेलं आहे. आता बघा, आता आपली ज्या ठिकाणी आपण डाउनलोड केलेलं आहे ॲप त्या ठिकाणी ओपन करूया. तर इथे बघा हे इन्स्टॉल होईल app, just once install, app install झालेलं आहे. ठीक आहे, सोपं आहे, समजलं असेल. ओपन करूया. ठीक आहे, या ठिकाणी बघा परमिशन मागते, चित्रे जतन करण्यासाठी स्टोरेज, आताचे लोकेशन, चित्रे काढण्यासाठी, हे सगळं इथं अलो करायचं. इथं बघा allow access to manage all files, या ठिकाणी ही हे हा टॅब आपण ओपन करायचा आहे, म्हणजे सगळे परमिशन ह्या ॲपला देऊन टाकायचे आहे. त्यानंतर आपण बॅक आलो. या ठिकाणी एक नंबरचं while using this the app, त्यानंतर व्हाईल युजिंग the app हे लोकेशन सेटिंग मागत आहे. यानंतर फोन कॉलची सेटिंग पण मागत आहे, अलो करून टाका. आता ठीक आहे, ॲप ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी हे यू डायसशी कनेक्टेड असल्याने यू डायसला <clears throat> मुख्याध्यापकाचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर याचा ओ टी पी जाणार आहे. या ठिकाणी मी मोबाईल नंबर टाकतो मुख्याध्यापकाचा आणि इथं लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर ओ टी पी येतो आपल्या जो मोबाईल, ओ टी पी आला आणि लॉग इन सक्सेसफुल झालेला आहे. या ठिकाणी महा स्कूल मॅपिंगवर आपल्याला हे काम करायचं आहे. एक नंबरच्या टॅबवर इथं आपण क्लिक करूया. <clears throat> आपल्या शाळेची सर्व माहिती येते, मुख्याध्यापकाचं नाव, शाळेचं नाव, U DISE, district, block, cluster, cluster code, mobile number सगळं येतं आणि या ठिकाणी आपले गुगलचं लोकेशन येतं. आता हा व्हिडिओ बनवत असताना मी ॲक्च्युअली शाळेच्या लोकेशनमध्ये नाही. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी शाळेच्या परिसरात जाऊन तुम्ही ओपन कराल आणि इथं म्हणणार गेट लोकेशन, त्या ठिकाणी ॲक्युरेट आपली ही जे आहे अक्षांश रेखांश येऊन जाईल. ॲक्युरेसी इथं रिफ्रेश लोकेशन केलं तरी चालेल, बरोबर इथं दिसेल तुम्हाला की बरोबर लोकेशन आलेलं आहे का नाही. ठीक आहे. या ठिकाणी कॅमेरा बटन आहे खाली, त्या कॅमेरा बटनचा वापर करून सहा फोटो घेऊन आपल्याला सेंड करायचे आहेत.